मांडवगण फराटा येथील आठवडे बाजार व दिवाळीनिमित्त या ठिकाणी होत असलेली व्यापारी व्यावसायिकांची गर्दी आणि ग्राहकांची गर्दी. 7:45 वाजल्या तरीही आजचा हा बाजार दिवाळीचा असल्यामुळे अतिशय महत्त्वाचा आहे. कसा काय झाला बाजार? बाजार कसा झाला? छान झाला. पहा यांची प्रतिक्रिया. बाजार कसा झाला? हा, ओके झाला. बाजार कसा झाला आजचा? समाधानकारक आहात? खपली का रांगोळी पंती? नाही, पण खपली का? समाधानकारक? ओ, काय म्हणतोय आजचा बाजार?
आजचा बाजार बरा आहे, काय अडचण नाही.
बरा आहे ना का चांगला आहे?
चांगला आहे.
मांडवगण फराटा येथील आठवडे बाजारामध्ये 8 वाजत आलेले आहेत, तरीही या ठिकाणी ग्राहकांचा, व्यावसायिकांना हा उत्स्फूर्त प्रतिसाद आणि याला दिलेल्या व्यावसायिकांच्या प्रतिक्रिया.